शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी रिलीज केला जाणार आहे. हे PM किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यात आलेलं आहे, जे समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मग आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे महाराष्ट्रात जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली जाते, या योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न महाराष्ट्र राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना पडला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेस पात्र आहेत तेच शेतकरी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसही पात्र असतात. मग 19 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता मिळणार आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या महाराष्ट्र राज्याच्या योजनेचा 8वा हप्ता हा मिळणार आहे. म्हणजेच मग मित्रांनो हे क्लिअर आहे की 19 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील जे शेतकरी केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेस पात्र असणार आहे तेच शेतकरी जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठीही पात्र असणार आहेत, तर मग ज्यावेळेस 19 नोव्हेंबर 2025 रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळण्यासाठी जे लाभार्थी पात्र ठरणार आहे ती जी लिस्ट जनरेट होणार आहे त्या लिस्ट वाईजच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही 8वा हप्ता हा त्या लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. म्हणजेच 19 नोव्हेंबर 2025 नंतरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही 8वा हप्ता हा दिला जाईल, अशा प्रकारची एक मित्रांनो आशा आहे. तरी मग मित्रांनो अद्याप जरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार आहे हे जरी क्लिअर नसलं तरी मग मित्रांनो एक अंदाज आहे की 19 नोव्हेंबर 2025 नंतर नक्कीच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही 8वा हप्ता हा लाभार्थी शेतकऱ्यांना म्हणजेच जे 21वा हप्ता PM किसान सन्मान निधी योजनेचा मिळण्यासाठी पात्र ठरतील त्यांना मिळू शकेल. तरी अशा पद्धतीने मित्रांनो ही थोडक्यात अपडेट होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता 8वा हप्ता कधी मिळू शकेल या संदर्भातील एक अंदाज तुमच्यापर्यंत या व्हिडिओद्वारे मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.